भुलेश्वरचा संकटमोचक भक्तजनतारक श्री सिद्धीविनायक भुलेश्वरचामहागणपती आणि ही आहे त्याची महती. श्री सिद्धीविनायक टेम्पल जागृत नवसाला पावणारा भुलेश्वरचामहागणपती श्री सिद्धीविनायक. दक्षिण मुंबईतील भुलेश्वर परिसरातील सुप्रसिद्ध सिद्धीविनायक टेम्पल हे साधारणतः सहाशे पन्नास वर्षापूर्वीचे पुरातन काळापासून आहे. गर्भगुडी स्वयंभू अष्टनागावर विराजमान भुलेश्वरचामहागणपती श्री सिद्धीविनायक ही पाषाण मूर्ती आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात देवाच्या समोर सुबक उंदीर मामाची दगडी पाषाणाची मूर्ती आहे. त्याचप्रमाणे श्री साईबाबांची मूर्ती आहे. ह्या मंदिरात संपूर्ण महाराष्ट्रातून व देशविदेशातून भक्तजन या पवित्र स्थानाचा लाभ घेण्यासाठी वारंवार भेट देत असतात. त्याचबरोबर या मंदिराचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक भक्तांच्या हाकेला धावून मनोकामना पूर्ण करणारा भुलेश्वरचामहागणपती श्री सिद्धीविनायक याचा महिमा अनुभव येणाऱ्या भक्तांना आला असून अनेक नवविवाहित संतानेच्छुक अशांचे नवससुद्धा येथे सफळ झाल्याचे आढळून आलेले आहे.
प्रत्येकाने बोललेला नवस पूर्ण झालेला असून त्याच श्रद्धेने कोणताही नवस पूर्ण झाले म्हणून जागृत देवस्थान नवसाला पावणारा भुलेश्वरचामहागणपती श्री सिद्धीविनायक अशी त्याची ख्याती निर्माण झाली आहे. भाविकांची मनाची इच्छा सदिच्छा पूर्ण करण्यासाठी भक्तगण दर मंगळवारी संकष्ट व अंगारक तसेच विनायक चतुर्थीला फार मोठ्या प्रमाणावर भक्तांची दर्शनाला गर्दी असते. त्याचबरोबर मंदिरात माघ जन्म उत्सव, भाद्रपद गणेश चतुर्थी हे सण फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. म्हणून या दिवशी सहस्त्र आवर्तने आणि गणेश अभिषेक, होम हवन, महाआरती, महाप्रसाद केला जातो व भजन मंडळींचे भक्तिसंगीतमय कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात केले जातात. मंदिराच्या ट्रस्टची स्थापना एकोणीसशे बावन्न सा साली झाली. तसेच सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक व आर्थिक मदत केली जाते. त्याचप्रमाणे मंदिराची पूर्ण जबाबदारी विश्वस्त, सभासद, कार्यकारी मंडळ व भक्तजन काम पाहतात. सर्व भुलेश्वरचामहागणपती श्री सिद्धीविनायक भक्तांचे हार्दिक स्वागत.
गोंधळ झाला.
जे तुझे आयटम आहेत ना ते आ- मंदिरात दे, ते घालतील.
हा.
हा, म्हणजे आपल्याला समजेल ना रे काय ते आयटम पुढं आपल्याला कधी पण.
ताईची. बाबू.
मस्त आता असं वाटतं.
नाही, मी सकाळी करते. आता सगळं करा ना मग. तू काय आणलंयस का?
मोदक आणले.
तुझे पण मोदक आणले?
माझे
ताईचे ना?
नाही ना राजा.
मग राहू दे, ताईचे दिले.
ते कोणाकोणाचे आलेत ना? आले बघ, ठेवले ठेवले.
हे झालं. ए वा, घे बाबा त्यांना ते आपण काढून घेऊ.
काय झालं काढे आलाय बाबू, आता काय tension.
S M B news channel and print media या वृत्तवाहिनीवर आज भुलेश्वरचा महागणपती सिद्धी गणेश येथे आपण आलेलो आहोत. आज आहे अंगारकी चतुर्थी आणि त्यानिमित्ताने येथील मान्यवर भक्त त्यांचे मनोगत व्यक्त करत आहेत.
મહાગણપતિ દાદાનું મંદિર ભુલેશ્વર. આ મંદિરમાં હું ઘણા વર્ષોથી આવું છું અને જ્યારે જ્યારે મારી તકલીફ પડી છે, જ્યારે જ્યારે વિઘ્ન આવે છે, ત્યારે ફરી યાદ કરવાથી આ વિઘ્ન દૂર થઈ જાય છે. જે કોઈ આ માને ગણપતિ દાદાને, તો એમનું બધું કામ સરળતાથી થઈ જાય છે. કોઈ પણ કાર્ય રૂકતું નથી. કોઈ પણ વિઘ્ન હોય, તમે એમને યાદ કરો એટલે એ વિઘ્ન મિનિટોમાં દૂર થઈ જાય છે. આ મારો અનુભવ છે.
Siddhivinayak S M B news channel and print media आज आपण भुलेश्वरचा महागणपती येथे आलो आहोत. आज अंगारकी चतुर्थी आणि येथील मान्यवर भक्त त्यांचे अनुभव सांगत आहेत.
नमस्कार, मैं राहुल अग्रवाल। मैं कई वर्षों से यहाँ पे गणपति भगवान के दर्शन करने आ रहा हूँ। मेरा अनुभव बहुत अच्छा है। मुझे सब मनोकामना पूर्ण होती है यहाँ पे दर्शन करने आने के लिए। मेरा स्वास्थ्य अच्छा है, आँख में प्रॉब्लम थी, दिमाग की प्रार्थना करने से मेरा रोग दूर हो गया। मैं सबसे मनोकामना करता हूँ, सबसे रिक्वेस्ट करता हूँ, फरियाद करता हूँ कि आप लोग भी दर्शन करने आया करिए, सब इच्छाएं पूर्ण होती है यहाँ।
दोन मिनिटं काय
धन्यवाद. भुलेश्वरचा महागणपती येथे आपण आलो आहोत आणि बाबा विश्वंभर गिरी हे गेली चाळीस वर्ष इथे सेवा देत आहेत, त्यांचा ते अनुभव सांगत आहेत.
बोला बाबा, तुम्ही बोलायचं.
हे जे आहे ना गणपती आहे, तो जागृत देवस्थान आहे आणि पुष्कळ जणांच्या मनोकामना त्यांनी पूर्ण केलेली आहे. जे काही संकटात असतील ते त्यांनी एका क्षणी आपली मनोकामना पूर्ण केली आहे. मनोकामना हे केले म्हणजे त्यांनी अर्पण केले, त्या त्यांचे सर्व मनोकामना पूर्ण झाली. असे हे ग- महा
महागणपती
महा महागणपती हा सर्व भक्तांना पावणारा आहे आणि त्याची मनोभावे तुम्ही सेवा केला तर तुमची सुद्धा मनोकामना पूर्ण होईल.
गणपती.
फुलं टाका पण तांदूळ नका टाकू. असं इथे ठेवा. घ्या, लाईव्ह घ्या.
या. अरे बोलो नंतर ये. तुम्हा तो कोणा विचारलं ते बारडे बोलायचे का कोणाला?